सोलापूरच्या माढा तालुक्यात एक धक्कादायक आणि संतापजनक प्रकार समोर आलाय. हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तरच्या मालकानं आपल्या हॉटेलमधील मॅनेजरला निर्वस्त्र अवस्थेत अमानुषपणे मारहाण केल्याची एक धक्कादायक घटना एका व्हिडिओच्या माध्यमातून समोर येते. सत्याहत्तर सत्याहत्तरच्या हॉटेल मालकानं अमानुषपणाच्या सर्व सीमा पार करत हॉटेल कर्मचाऱ्याला सर्व स्टाफ समोर निर्वस्त्र करून मारलं असं या व्हिडिओमध्ये दिसतंय. व्हायरल झालेल्या व्हिडिओनुसार माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या हॉटेल मालकाला त्या कर्मचाऱ्याची बिलकुल दया आली नाही. मात्र सदर व्हिडिओ पाहून आपण कोणत्या युगात जगतोय असा प्रश्न मनात भेडसावल्याशिवाय राहत नाहीये.
तुम्हाला कोण आहे तुम्ही? काय केलं तुम्ही? मला कोण आहे तुला? तिथं उभा राहा, तिथं उभा राहा.
मात्र सदर व्हायरल व्हिडिओ संदर्भात स्पष्टीकरण देताना हॉटेल मालकानं मॅनेजरसोबत एक व्हिडिओ व्हायरल केला, ज्यामध्ये हॉटेल मालक माझं हॉटेलचं आणि मॅनेजरचं नाव बदनाम करण्यासाठी हा व्हिडिओ काढण्यात आलाय. हा व्हिडिओ नेमका कुणी काढला, का काढला आणि कसा काढला ते पाहणंही महत्त्वाचं आहे असं स्पष्टीकरण देताना दिसतोय.
नमस्कार मित्रांनो, मी लखन दादा माने, हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तरचा सूर्य सर्वा. जसं की दुपारपासूनच आपल्या हॉटेलचं किंवा माझा व्हिडिओ किंवा आमच्या मॅनेजरचा व्हिडिओ व्हायरल होतोय, तर ती वेगळ्या पद्धतीने मांडला गेला आणि कुठं तर माझं हॉटेलचं आणि आमच्या मॅनेजरचं नाव खराब करण्यात येते. तर त्याच्या मागची सत्यता काय आहे आणि तो व्हिडिओ काय आणि तो व्हिडिओ कुणी काढला, कसा काढला, तर बघूया. तर स्वतः मॅनेजर सोबत आहेत. मॅनेजर त्या दिवशी काय घडलं होतं, कशा पाय घडलं होतं, काय तुम्ही जे आहे ते खरं सांगून टाका.
मी आज रोजी आठ महिन्यापासून इथं हॉटेलवरती कामाला आहे आणि मी ज्या दिवशी ड्रिंक केली होती चार पाच महिन्यापूर्वी आणि त्या दिवशी मी नग्न अवस्थेत मला काही सुचत नव्हतं. एक तर मला घरचं टेन्शन होतं, त्याच्यामुळे मी ड्रिंक केली आणि आलो. त्यावेळेस मला दादानी पनिशमेंट दिली होती, पण मी काम इथंच करणार आणि शिवाय मला एक माझा भाऊ, एक माझा फॅमिली मेंबर म्हणून हे माझे आहेत आणि मला एका शब्दावरती लाख दोन लाख असे कधी पाहिजे त्यावेळेस दिलेले आहेत. पण ही जी कोणी व्हायरल व्हिडिओ केलेला आहे तो त्यांनी म्हणजे असं करू नये. एकतरी हॉटेलचं म्हणा किंवा आमच्या मालकाचं दादाचं म्हणा किंवा माझ्या भावाचं म्हणा, ती बदनाम करण्यासाठी करत आहे. तर ह्या गोष्टी काही करू नका आणि तेवढंच मी बोलतो.
तर मित्रांनो, हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तर एक फॅमिली सारखं राहते. काही गोष्टी घडल्या असतील पण त्याच्या मागची सत्यता काय आहे ती असल्याशिवाय तुम्ही व्हिडिओ व्हायरल करू नका. आणि महाराष्ट्रात मोठं होणं म्हणजे काय चुकीचं आहे का? आणि खरंच तुम्ही अक्षरशः वाईट वाटते अशी घृण्य तुम्ही कामं करताय. आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून असून किंवा मीडियाच्या माध्यमातून असून जी खरं आहे ती खरं आहे, जी खोटं आहे ती खोटं आहे. जी मी काय कृत्य केलंच नाही, केलंय पण काय केलंय ते समोर तुमच्या पशी. आणि एवढं काय असलं असतं तर मी एवढं मोठं हॉटेल या मॅनेजरच्या हातात दिलं नसतं. आणि सर्व मागच्या मोर्च्या गोष्टी मी त्यांच्या बघितल्या. एक भावासारखं नातं आमचं आहे, त्याच्यात कुठं गालबोट लागणार नाही. आणि तुम्ही जो व्हिडिओ व्हायरल करताय, कुठं तर नाव माझं बदनाम करण्याचा हेतू आहे तुमचा, हे कुठं तुम्हाला सफल नाही होणार. काय असेल ती गोष्टी सत्य समोरची, काय फक्त जी रियालिटी आहे ती आहे. काय वाटतं तुम्हाला?
म्हणजे इथं कसं आहे, एक तरी.
तर आपुलकीचं नातं शेवटपर्यंत आम्ही टिकवणार आहे आणि हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तर एक फॅमिली फॅमिली आणि फॅमिली शेवटपर्यंत आमची राहणार आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक Narayan Pawar, Tembhurni police station. Tembhurni police स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक पंधरा अकरा पंचवीस रोजी सकाळी एक व्हिडिओ व्हायरल होत होता. त्यामध्ये टेंभुर्णी येथील सत्याहत्तर सत्याहत्तर हॉटेल या ठिकाणी सत्याहत्तर च्या हॉटेल मालक लखन माने हा एका व्यक्तीला नग्न करून त्याला एका लोखंडी पाईपने मारहाण करत आहे. असा व्हिडिओ आमच्यापर्यंत पोहोचल्यानंतर आम्ही तत्काळ लगेच त्या सदर ठिकाणी हॉटेलवर गेलो आणि हरिदास माने या व्यक्तीकडे चौकशी केली असता त्याने ज्या व्यक्तीला मारहाण करत आहे ती व्यक्ती ही त्याच्या येथे काम करणारी त्याची मॅनेजर असून त्याचं नाव निवास निवास नकाते असं असल्याचे त्यांनी सांगितलं. त्यावरून आम्ही निवास नकाते यास तात्काळ त्या ठिकाणी हॉटेलवर बोलवलं आणि झालेला प्रकार का झालेला आहे आणि कसा झालेला आहे याबाबत विचारणा केली असता नकाते यांनी आम्हाला सांगितलं की मी या ठिकाणी सदरचा प्रकार हा तीन महिन्यापूर्वीचा आहे आणि या ठिकाणी मी काम करत असताना लखन माने मालक याने तू नीट काम करत नाही, का करत नाही, तुला लई मस्ती आली काय असे म्हणून माझे अंगावरले सगळे कपडे काढले, मला नग्न केलं आणि मला सर्व कामगाराच्या समक्ष माझ्या पार्श्वभा भागावर लोखंडी पाईपने मला मारहाण केलेली आहे. कपडे काढतेवेळी माझ्या खिशातले जबरदस्तीने दोन हजार रुपये काढून घेतलेले आहेत. माझं त्याने अवमान केलेला आहे, बदनामी केलेली आहे. अशा पद्धतीची फिर्याद दिल्यावरून सदर इसम याच्या विरुद्ध बी एन एस एकशे एकोणीस एक, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन, एकशे अठरा एक, एकशे सत्तावीस दोन, एकशे तेहतीस, तीनशे छप्पन दोन प्रमाणे गुन्हा दाखल केलेला असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास ए पी आय चौधरी हे करत आहे. आरोपी लखन हरिदास माने यास ताब्यात घेऊन अटक करण्याची प्रोसिजर चालू आहे. अधिक तपास ए पी आय चौधरी करत आहे. जय हिंद.